हॅलो, नमस्कार. मी शुभदा, शुभदा शरण्या आणि सर्वज्ञ या माझ्या चॅनलवर एका नवीन वेळेत एका नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. चॅनल ग्रोथ होणं न होणं ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आल्या, पण तरीसुद्धा माझे प्रयत्न आणि माझ्या प्रयत्नांना आपल्यासारख्या सकारात्मक सबस्क्रायबरचा सकारात्मक प्रतिसादाची गरज आहे. पण एक सांगू, हे करताना नेहमी एका राजा माणसाची उणीव मला नेहमीच भासते, ते म्हणजे माझं बाप नावाचं जग. कारण ते जर का आज जग अस्तित्वात असतं ना, तर माझ्या प्रत्येक प्रयत्नाला भरघोस प्रतिसाद, शिवाय मला संधीही शोधून शोधून नेण्याचा प्रयत्न केला असता. हो, कारण ते बाप नावाचं जग, त्याचा हात वरदहस्त पाठीशी असणं ही खूप मोठी गोष्ट असते. असो, पण तरीसुद्धा जे मी नेहमी म्हणते, त्यांच्यामुळेच मी आहे, त्यांच्यातलेच बरेचसेच गुण माझ्यात आहेत, पण तरीही कुठेतरी ती उणीव, तो खालीपणा जाणवतो. आजसुद्धा वर्ष झालं, वर्षभरातल्या या प्रवासात सुद्धा क्षणोक्षणी ते माझ्यासोबत होते. चला पटकन सबस्क्राईब करा.